नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या policebharti gurukul AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला सामान्य रूपाचा शेवटचा म्हणजे सहावा भाग असणार आहे. या अगोदर जर तुम्ही सामान्य रूपाचे 5 भाग पाहिले नसतील तर ते मित्रांनो तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला सामान्य रूपात टॉपिक अगदी बेसिकपासून समजण्यास सोपा जाईल. आपण अगदी बेसिकपासून मित्रांनो हा टॉपिक शिकवलेला आहे. मागील भाग तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही भाग पाहून घ्या. आजचा आपला भाग असणार आहे नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप करताना जे काही नियम आहेत ते नियम आपण उदाहरणासहित स्पष्टीकरण करून पाहणार आहोत. हे नियम जर तुम्हाला मित्रांनो समजले तर तुम्ही अगदी काही सेकंदामध्ये कोणत्याही शब्दाचे सामान्य रूप करू शकताय. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या टॉपिककडे वळूया. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज आपण काय शिकणार आहोत की नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप करताना जे काही नियम आहेत ते नियम आपण अगदी बेसिक पासून शिकणार आहोत. हा आपला लास्टचा भाग आहे. तुम्ही 5 भाग झालेला आहे ते पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे सर्व समजून जाईल. पुढे आपल्याला दिलेलं उदाहरण मूल. मूळ शब्द काय आहे? मूल. मूल हा शब्द दिलेला आहे. तर याचं सामान्य रूप कसं तयार करायचं? मूल या शब्दाचं सामान्य रूप कसं तयार करायचं? सामान्य रूप तयार करताना शब्दाच्या मूळ रूपात बदल झालेला पाहिजे, त्यासाठी आपण त्याला विभक्ती प्रत्यय लावतो. तर मूल या शब्दाला आपण मुलाने असे शब्द तयार करून ने हा विभक्ती प्रत्यय लावलेला आहे. तर मूळ शब्द काय आहे? मूल. आणि विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर शब्द तयार काय होईल? मुला. तर मूल याचे सामान्य रूप काय होईल? मुला असे होईल. पान हा मूळ शब्द आहे, त्याला आपण चा हा विभक्ती प्रत्यय लावला तर पान या शब्दाचे सामान्य रूप काय होईल? पाना असे होईल. यावरून मित्रांनो आपल्याला नियम काय सांगता येईल? हे वरील जे उदाहरण पाहिले यावरून आपल्याला नियम काय सांगता येईल? तर मित्रांनो, ल या शब्दामध्ये अ या स्वराचा समावेश आहे आणि ला यामध्ये मुला यामध्ये ला यामध्ये आ या स्वराचा समावेश आहे. तर मित्रांनो, यावरून आपल्याला नियम हा सांगता येईल की अकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप, अकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे आकारांत असे होते. काय होते? आकारांत असे होते. अशा वेळी उपांत अक्षर म्हणजेच शेवटून दुसरे अक्षर दीर्घ असल्यास ऱ्हस्व होते. अशा वेळी उपांत अक्षर म्हणजे शेवटून दुसरा अक्षर दीर्घ असल्यास ते ऱ्हस्व होते. आता फुल हा शब्द आहे, म्हणजे चुकून आपल्याकडून दुसरा पहिला उकार झालेला आहे, परंतु या ठिकाणी याला दुसरा उकार आहे. फुल हा शब्द मूळ शब्द आहे.
आता इथं आपल्याला सामान्य रूप करायचे, काय होईल? फुलात. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, या ठिकाणी पहिला उकार, सॉरी दुसरा उकार आहे आणि ठिकाणी पहिला उकार आहे, म्हणजे दीर्घचे ऱ्हस्व आपल्याला पाहायला मिळते. या उदाहरण तुम्हाला समजले असते. तर फुल या शब्दाचे सामान्य रूप काय होईल? फुला. तर अकारांचे आकारांत होते. तसेच शेवटून दुसरे अक्षर म्हणजे ल नंतर हे दुसरं अक्षर दीर्घ आहे, पण सामान्य रूपाच्या वेळेस काय झालेलं आहे? ऱ्हस्व. या ठिकाणी पहिला उकार आला, त्यामुळे ते ऱ्हस्व आलेला आहे. तर दुकानचे सामान्य रूप आपल्याला काय करता येईल? दुकान. तर मूळ शब्द काय आहे? दुकान. याला आपण विभक्ती प्रत्यय लावूया त, दुकानात, दुकानात. तर मूळ शब्दात बदल झालेला आहे. मूळ शब्द काय आहे? दुकान. त्याच्यामध्ये विभक्ती प्रत्यय लावला, काय होईल? दुकानात. तर यावरून नियम आपण पाहिलेला आहे की अकारांचे सामान्य रूपाच्या वेळेस काय होते? आकारांत असे होते. पुढे आहे मित्रांनो <clears throat> पाणी. पुढे त्यांनी काय दिलेला शब्द? पाणी. तर पाणी या शब्दाचे सामान्य रूप काय होईल? पाण्या. काय होईल? पाण्या. आपण ते स्पष्टीकरण करून पाहूया. मूळ शब्द आहे पाणी. तर पाण्याला आपण विभक्ती प्रत्यय लावूया त. काय लावला? पाणी. या शेवटच्या अक्षरामध्ये ई या स्वराचा समावेश झालेला आहे. कोणत्या? ई. म्हणून आपण इकारांत असे म्हणतो. इथे सामान्य रूप काय होईल? विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर पाण्या. तर हा आपण विभक्ती प्रत्यय लावला. मूळ शब्द आहे पाणी आणि याच्यामध्ये विभक्ती लावल्यानंतर काय होईल? पाण्या असा बदल झालेला आहे. म्हणजे मूळ शब्दामध्ये विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर बदल झालेला आहे. तर एकारांचे काय होईल? यकारांत असे होते. मोती आणि मोत्या याचे देखील पाण्याप्रमाणेच आहे. म्हणून मित्रांनो यावरून आपल्याला नियम काय समजेल की एकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे यकारांत होते. एकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे यकारांत होते. आता आणखी आपण उदाहरण घेऊया. लोणी हे उदाहरण घेऊ. या लोण्यावरून तुम्हाला समजून जाईल. तर लोणी हे नपुसकलिंगी नाम घेतलेलं आहे. मित्रांनो तुम्ही लिंग हा टॉपिक पाहून घ्या, तुम्हाला त्यामुळे पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग समजून जाईल. आपण लोणी या शब्दाला, मूळ शब्दाला कोणता तरी विभक्ती प्रत्यय लावूया. कोणता लावायचा सांगा? प्रत्यय लावूया. लोण्या चा. मूळ शब्द लोणी, विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर काय झाला? लोण्या. मित्रांनो, आपल्याला सामान्य रूपाची व्याख्या जी सांगते की शब्दाच्या मूळ रूपात विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. तर मूळ शब्द काय आहे? लोणी. त्याला विभक्ती प्रत्यय लावला चा, शब्दाच्या मूळ रूपात बदल काय झाला? लोण्या हा झाला. म्हणून आपल्याला याचे काय सांगता येईल की इकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे यकारांत असे होते. इकारांचे काय होते? यकारांत असे होते. हा मित्रांनो आपण नियम समजून घेतलेला आहे. पुढे आहे मित्रांनो लिंबू लिंबाचे, लिंबू लिंबाचे, कोकरू कोकराचे. आपण लिंबूचे स्पष्टीकरण करून पाहूया. तर लिंबू हा त्यांनी शब्द दिलेला आहे. मूळ शब्द आहे लिंबू. याला आपण आता विभक्ती प्रत्यय लावून पाहूया. आपण ने हा विभक्ती प्रत्यय लावूया. कोणता? ने. तर लिंबा ने. लिंबू, तर लिंबू या शब्दाचे ब शेवट शब्द कुठला आहे? ब. याच्यामध्ये उ या स्वराचा समावेश आहे आणि त्याला विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर शब्दाच्या मूळ रूपात काय बदल होतो? लिंबा. या ठिकाणी बा या शब्दामध्ये आ या स्वराचा समावेश आहे. तर मित्रांनो यावरूनच नियम आपल्याला समजतो की ओकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे आकारांत असे होते. ओकारांचे काय होते? आकारांत असे होते. कोकरूचे देखील त्याप्रमाणेच आहे. मूळ शब्द काय आहे? कोकरू. काय आहे? कोकरू. त्याला चे हा विभक्ती प्रत्यय लावला. कोणता? चे. त्या शब्दाच्या मूळ रूपात बदल झाला. मूळ शब्द काय आहे? कोकरू. विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर काय झाला? कोकरा. कोकरू. शेवटी उ या स्वराचा समावेश आहे. या ठिकाणी आ या स्वराचा समावेश आहे कोकरामध्ये आ. यावरून आपल्याला लगेच नियम तयार करता येतो की ओकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे आकारांत असे होते. मित्रांनो तुम्हाला समजलं नसेल तर लेकरू याचे देखील तुम्हाला मी स्पष्टीकरण करून सांगतो. लेकरू मूळ शब्द काय आहे? लेकरू हा शब्द आहे. याला आपण विभक्ती प्रत्यय लावूया. लेकराला, ला हा आपण विभक्ती प्रत्यय लावलेला आहे. लेकरूला ला हा विभक्ती प्रत्यय आपण लावलेला आहे.
मूळ शब्द लेकरू, विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर काय होईल? लेकरा. म्हणजे उकारांचे काय होईल? आकारांत. लेकरा, रा या शब्दामध्ये आ या स्वराचा समावेश आहे आणि रू रू यामध्ये उ या स्वराचा समावेश आहे. मित्रांनो, सामान्य रूप हे नेहमी शब्दाच्या शेवटच्या अक्षरातील स्वरामध्ये आपल्याला झालेले पाहायला मिळते किंवा शब्दाच्या शेवटच्या अक्षरात होते. यावरूनच नियम तयार होतो की उकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे आकारांत असे होते. पुढे आहे मित्रांनो, कुंकू कुंकवाचा, गळू गळवाचा. काय? कुंकू कुंकवाचा, गळू गळवाचा. तर मित्रांनो, आता वरती आपण काय पाहिले की उकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप आकारांत होते, परंतु काही असे शब्द आहेत की उकारांत ते सामान्य रूप वकारांत होते, उकारांचे वकारांत होते काही शब्दांचे. हे कसं आपण स्पष्टीकरण करून पाहूया. कुंकू हा शब्द मूळ शब्द आहे, त्याला आपण चा हा विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर कुंकवा काय शब्द तयार होईल? कुंकवा असा शब्द तयार होईल मित्रांनो. त्यामुळेच उकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे वकारांत असे होते. या ठिकाणी शब्द काय आहे? गळू. मूळ शब्द गळू, याला आपण चा हा विभक्ती प्रत्यय लावला. कोणता? चा हा विभक्ती प्रत्यय लावला तर शब्द तयार काय होईल? गळवा, गळवाचा. म्हणजेच काही उकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे वकारांत असे होते. पुढे आणखी एक उदाहरण दिलेलं आहे मित्रांनो, या उदाहरण तुम्हाला समजून जाईल. पुढे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे आसू. काय दिलेलं आहे? आसू. आपण याला ने हे विभक्ती प्रत्यय लावूया. आसूला ने हा विभक्ती प्रत्यय लावला, काय होईल? आसवाने. काय होईल? आसवाने असे होईल. म्हणजे आसूचे काय झाले? आसवा. यावरूनच नियम तयार होतो की उकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे वकारांत असे होते काही वेळा, आणि काही वेळा काय होते? आकारांत होते. ते आपण वरती पाहिलेलंच आहे. पुढे आहे मित्रांनो तळे, तळ्यात, केळे, केळ्यांची. नियम काय तर होतो? एकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप हे यकारांत होते. काय होते? एकारांत. आपण स्पष्टीकरण करून पाहूया. मूळ शब्द आहे तळे. तळे म्हणजे शेवटचं अक्षर काय आहे? रे. रे म्हणजे ए या स्वराचा समावेश आहे, यालाच आपण एकारांत असे म्हणतो. तसेच याला विभक्ती प्रत्यय आपण लावला, तळ्यात. त हा विभक्ती प्रत्यय लावला तर तळ्या या शब्दाचे सामान्यरूप काय होईल? तळ्या. या ठिकाणी या असा उल्लेख होतो, म्हणूनच नियम तयार होतो यावरून एकारांत नपुसक लिंगी नामाचे सामान्यरूप हे यकारांत असे होते. केळीचे देखील तळ्याप्रमाणेच आहे, ते तुम्ही मित्रांनो समजून घ्या. पुढे आहे खोके. काय आहे? खोके. मूळ शब्द खोके आहे, त्याला आपण त हा विभक्ती प्रत्यय लावूया. खोक्यात, खोक्यात. आणि नाणे, नाणे देखील त हा विभक्ती प्रत्यय लावूया. नाण्यात, नाण्यात. मूळ शब्द आहे नाणे, या ठिकाणी ए या स्वराचा उल्लेख होतो आणि नाण्या या ठिकाणी या असा उल्लेख होतो. खोकेमध्ये देखील त्याप्रमाणेच आहे. यावरून आपल्याला नियम तयार होतो मित्रांनो की एकारांत नपुसक लिंगी नामाचे, एकारांत नपुसक लिंगी नामाचे सामान्यरूप काय होते? यकारांत असे होते, यकारांत असे होते. तर मित्रांनो, आता आपला ह्या शेवट सामान्य रूपाचा हा शेवटचा भाग होता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो मागील तुम्ही सर्व भाग समजून घ्या आणि व्हिडिओ पाहते, जेणेकरून तुम्हाला सामान्य रूप हा टॉपिक अगदी बेसिकपासून क्लिअर होऊन जाईल आणि तुम्हाला परीक्षेमध्ये एकही याच्यावरचा मार्क जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहोत. पुढचा आपला भाग असणार आहे सर्वनामावरती, तो देखील भाग आपण छोट्या छोट्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. कारण का मित्रांनो, आपण जर व्हिडिओ खूप मोठा केला तुमच्यामध्ये जास्त वेळ शिल्लक नसतो, तुम्हाला ते बोर होतं. त्यामुळे आपण छोट्या छोट्या भागामध्ये आपण पाहतो आणि त्याच्यामुळे ते तुम्हाला समजण्यास देखील सोपे जाते. तर मित्रांनो, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.